Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील घारोड व निरोड या दोन शिवारातील जमिनींमध्ये घारोड साठवण तलाव प्रकल्प क्रमांक एक सन दोन हजार तेरा मध्ये कार्यान्वित होऊन प्रत्यक्ष कामाला सन दोन हजार पंधरा मध्ये सुरुवात होऊन सन दोन हजार सोळाच्या शेवटी काम पूर्ण करण्यात आले होते. पण त्यावेळी त्या प्रकल्पात ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्यांना त्या काळी अति अल्प मोबदला देण्यात आला होता. म्हणून या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सुनावणी करून न्यायालयाने तेवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी निकाल देऊन या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना भूसंपादन कायद्याच्या कलम अठरा नुसार वाढीव मोबदला द्यावा असे प्रशासनास आदेशित केले होते. पण या निकालाला जवळपास चार ते पाच वर्ष होऊनही शासनाने वाढीव मोबदला या शेतकऱ्यांना दिलाच नाही. निरोड व घारोड मधील शेतकऱ्यांनी शेवटी कंटाळून या शेतकऱ्यांनी सामूहिक आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य जलसंधारण मंत्री तसेच जिल्हा अधिकारी बुलढाणा व जलसंधारण अभियंता बुलढाणा यांना पाठविण्यात आलेल्या निवेदनात येत्या दहा दिवसात जर आमचा न्यायालयाच्या निकालानुसार मोबदला मिळाला नाही तर आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त शेतकरी आत्महत्या करू असे या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर बाबूराव इंगोले, भिकाजी राऊत यांचेसह सर्व प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
मी भिकाजी श्रीराम राऊत, राहणार घारोडचा आहे आणि आमची साठवण तलावामध्ये आमची जमीन संपादित केली शासनानं दोन हजार तेरा मध्ये, पण आम्हाला शासनानं फार सुरुवातीला फार तुटपुंजी हे दिली, मोबदला दिलाय आणि त्यामुळे आम्ही कोर्टात गेलो. कोर्टानं आमच्याच बाजूला निकाल दिला दोन हजार एकवीस मध्ये. तर दोन हजार एकवीस मध्ये निकाल देऊन चार वर्ष झाले, चार वर्ष झाले आमचा निकाल लागून, पण शासनानं पैसे काही आम्हाला दिले नाही आणि आम्ही त्या संबंधित विभाग आणि शासनाला वेळोवेळी सूचना दिल्या, आम्ही म्हणजे हे केलं, मागणी केली आणि तरी शासनानं पैसे आम्हाला दिले नाही. तर आम्ही आता शासना दहा म्हणजे मदत न मिळाल्यामुळे आम्ही शेवटी एक सामूहिक आत्महत्येचा इशारा म्हणजे इशारा नाही, आम्ही सामूहिक आत्महत्याच करणार आहोत असं दहा दिवस आम्हाला जर पैसे नाही मिळाले तर आम्ही दहा दिवसात सामूहिक आत्महत्या करणार आहोत असं आम्ही हे दिलं. आणि समजा पैसे नाही दिले तर आम्ही जे सामूहिक आत्महत्या करणार आहोत याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि संबंधित विभाग राहील.
आमची जमीन भूसंपादन अधिकाऱ्याने संपादित केली आणि त्यांचा पैसा आम्हाला फार कमी मोबदला भेटला आहे. घारोड आणि निरोडचा साठवण तलाव एक मध्ये. त्याच्यानंतर आम्ही कोर्टात धाव घेतली. कोर्टात धाव घेतल्यानंतर आम्ही दोन हजार एकवीस मध्ये आम्ही ते केस जिंकलो. आम्हाला ऑर्डर मिळाली आणि त्यांनी आम्हाला भूसंपादन अधिकाऱ्यांनी आणि या औरंगाबादचे भूसंपादन अधिकाऱ्यांनी आम्हाला तीन महिन्याचा करार कालावधी दिली होती. त्या तीन महिने जे होती आज चार वर्ष होऊन राहिले, आजपर्यंत आम्हाला कोणत्याच प्रकारचा पैसा मिळाला नाही. आणि आम्ही बरेचसे वेळा त्यांना निवेदन दिले, विनंत्या केल्या किंवा आमचा पैसा द्या, आम्हाला हमेशा हमेशा उडवाउडवीचे उत्तर देतात भूसंपादन अधिकारी. आणि त्याच्यानंतर दो दोन हजार पंचवीस मध्ये दिनांक तीन नऊ या रोजी आम्ही आखरी कंटाळून की या कर्मचाऱ्यांनी आणि परत शासनाने कोणत्याच प्रकारची आमची हाक घेतली नाही. याच्यानंतर आम्ही आत्मदहनाचा, सामूहिक आत्मदहनाचा सर्वांना आम्ही सांगितलं आहे की साहेब, आम्हाला दहा दिवसाच्या अंदर जर पैसा मिळाला नाही तर आम्ही या दहा दिवसात साठवण तलाव घारोड एक त्या तलावामध्ये सर्व शेतकरी जिथले काही आमचे शेतकरी एकवीस जण आहेत घारोड निरोडचे, त्या ठिकाणी आम्ही सामूहिक आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.